बघते ती मम्माला काय करायला लावलंय.
अरे काय हे? Thank you. Oh my God,
Open करून बघितलं बरोबर.
चार चार आहेत.
हा, तू उभी राह, तू उभी राहा, तू उभी राहा, उभी राहा.
तिला अशी घ्यायला लागेल मला हिच्याबरोबर अशी.
हे बघ, अरे काय स्लिम झालाय.
मध्ये गेलाय मग.
हो, स्लिम झालाय.
पोट खाली.
वेज में कुछ मिलेगा मेरे लिए? हाँ, वेज क्रिस्पी मिलेगा ना. और कुछ और क्या है? अभी तो क्रिस्पी खा रहा था, फ्लावर पड़ोस में था.
ए, अजून दात आला नाही तुझा?
दाखव अवनी, अवनी दात दाखव, दाखव.
अरे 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 अरे.
हा रे, गुड मॉर्निंग.
Good morning.
आणि आज आहे रंजिताचा बर्थडे.
वाढदिवस.
बर्थडे आहे रंजिताचा.
Happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday,
ये
happy birthday काय? Happy birthday, happy
happy happy birthday, happy birthday, happy birthday,
Ranji आणि मम्मा झोपलेली आहे प्रथाची.
happy.
उठवायचं का? हे बघ, पहिले
happy
चल चल चल, जा दीदीला उठव जा.
दीदीला उठवा, दीदीला उठवा, नाही तर दीदी सांगेल, दीदी सांगेल मला उठवलंच नाही.
बारा वाजले.
उठव दीदी, मम्माचा बर्थडे, मम्माचा बर्थडे, उठव.
happy happy
उठव उठव दीदीला उठव लवकर. त्या मम्माचा बर्थडे आहे, उठव दीदी, उठ उठव उठव उठव. हॅपी आहे
ओवी ओवी बारा वाजले, चल मम्माचा बर्थडे.
दीदी, उठ ना. हॅपी आहे, हॅपी. झोपाय तिथं. ये ये, दोन मिनिटं ये, मग परत झोप ये.
happy birthday to you, happy birthday to you, happy birthday. Happy birthday, happy birthday.
Happy birthday काय? Happy birthday Ranjita, happy birthday.
हे बघ जागतय बारक, झोप नाही त्याला अजिबात. चल ये, ये ग केक कापायला ये लवकर.
अरे झोपलेली.
पचास लाख.
अजून अजून करोड करोड.
Thank you, thank you.
ज्यादा ज्यादा जिएगी तो बुढ़ी हो जाएगी.
<laughs> चलो केक कापूया.
चला केक कापा.
एक केक आणलाय प्रतीक आणि कल्याणी आणि प्रथानी, बरोबर?
हा.
आणि दुसरा एक केक पाठवलाय दुर्गाताईंनी पुण्यावरून. नवलेशला फोन केला आणि नवलेशने मग अरेंज केला, पण केक आहे दुर्गाताईंकडून. तर आता दोन्ही केक प्रतीक खोल जरा, खोल खोल केक बघूया कसे आहेत. खोल.
अरे पडेल.
काय है मम्मा, भाभी, ताई. आणि चॉकलेट फ्लेवर आणलेला आहे कारण प्रतीकला आवडतो चॉकलेट फ्लेवर. काय रे प्रतीक,
Yes,
म्हणजे ज्यांना बर्थडे, ज्याचा बर्थडे त्याला जो आवडेल तो घ्या, ते नाही त्यांना आवडला तो घेतला. चार वेळा सांगितलं ना, घ्या तुमच्या मनात, मला नका तुम्ही.
<laughs> तुला आवडतो का चॉकलेट?
मला पण नाही आवडत ते,
प्रथाला पण नाही आवडत, ओवीला पण नाही आवडत.
कोणालाच नाही आवडत ते. फक्त एकाच म्हणला तुमच्यासाठी घेताय की ज्याचा बर्थडे
मला काय बोलला माहितीये का?
हा
त्याच्यासाठी घेताय,
मला काय बोलला, एक केक आलेला आहे अजून, तर तो कोणी खाणार नाही, तर मी चॉकलेट आणला, मी ना दादा आम्ही दोघंच खाऊ. मला सांगतो.
म्हणजे त्यांची त्यांनी सोय केली आहे.
हे बघ, हा आहे दुर्गाताई, दुर्गाताईंकडून हॅपी बर्थडे रंजू.
नाही सोनू, अभि अभि
हा पण चॉकलेटच केक वाटतोय.
फोटो काढतो ना पहिला.
हा फोटो पाहिजे ना, स्टेटस लागलाच पाहिजे. आणि इथे प्रथा आहे, प्रथा. आणि प्रतीकनी एक खूप स्टेटस लावलाय भारी. प्रतीक दाखव जरा, स्टेटस दाखव.
त्यावेळेस दाखवलंय मला.
वा, काय भारी आहे, जाम भारी.
अंगाला पुसतंय. तर ती काय टाकले बघू. हा, आधी तुझ्या लग्नात नाचत होती ते आहे. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mumma, happy birthday to you. Bar bar दिन ये आए, बार बार दिन
नाही, खाण्याचा आणि आमचा संबंध नाही मग.
हजारों ये मेरी ये आरज़ू.
नाही, अजिबात नाही. Happy birthday to you Ranjita, happy birthday to you Ranju,
Happy birthday Ranjita, happy birthday to you Ranjita, happy birthday.
happy birthday Ranjita.
अरे तुला भरवा कोणतं हॅपी.
हम्म
दुर्गाचा केक कापला का?
Happy birthday.
हो. Happy birthday.
Happy birthday.
ओवी, तू मामाच्या चेहऱ्याला लावला नाही केक, मजा नाही त्याशिवाय.
आता रात्रीचा थंडी आहे ना जरा.
ओवी, मजा नाही त्याशिवाय. हा हा लाव ovee ovi चॉकलेट लाव, चॉकलेट ओवी चॉकलेट.
तुझं काय आहे?
<laughs> बघते ती मम्माला काय करायला लावलंय.
अरे काय आहे?
हॅपी बर्थडे प्रथा.
बस बस बस, जास्त नाही. करूया मेकअप.
अगं बाय, तिला रडायला लागली.
ए येडा. बस.
थोडं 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 थोडं.
बाबू तुला तुला मम्माला तुला
ए प्रतीक नाही
बाय, बस झाला आता, चला रात्री नका लावू थंड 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 पाणी.
आता तू लावतेस?
अरे माझा बर्थडे असेल टकल्या पण कसं टकल्या पण माझ्या सगळे
आता ती घाबरली लगेच. हा हा.
हा ना.
लावता मग लावता पूर्ण.
भेटूया उद्या. उद्या बर्थडेचं सेलिब्रेशन करूया आणि उद्या भेटूया. Okay, till then happy birthday Ranjita.
Okay.
Happy birthday, happy birthday.
तर मंडळी, आज आहे रंजिताचा बर्थडे आणि म्हणून आम्ही आलेलो आहोत एका रेस्टॉरंटमध्ये बर्थडे सेलिब्रेट करायला. पूर्ण फॅमिली पूर्ण फॅमिली आलेली आहे आणि रंजिता पण पूर्ण फॅमिली घेऊन येते तिच्या माहेरची.
येस.
तर आता मी वाट बघतो रंजिताची, पण एक खूप मोठी गडबड झालेली आहे. गडबड गडबड ही आहे की आज आहे गुरुवार, त्यामुळे सगळ्यांना खावं लागणार आहे शाकाहारी. ए, तुम्ही दोघांचं काय, शाकाहारी का मांसाहारी?
जे सगळे खाणार ते
सगळे शाकाहारी खाणार आहेत. तू काय खाणार आहे?
शाकाहारी.
बघ, बंधन नाही तुझ्यावर, तू काही खाऊ शकतोस.
चुरा चुरा के खा लोगे कभी कभी.
बघ, तो मनात खरं बोललास तू.
आता मी देणार ना, कंपनी देणार.
बघा कोण खाणार तर मी.
बघ, आता मग तो कंपनी देणार तुला. मग तुमचं टेबल वेगळं, सेपरेट. आणि हे केक्स आलेले आहेत, सांगेन कोणी कोणी पाठवलेत ते. आणि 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 आमचा छोटू बघा. छोटू, तू काय खाणार आहेस?
काय बोलू?
Happy birthday. हाय अवनी. अजून कोण आलंय?
येत आहेत सगळे वन बाय वन. मावशी आली.
कशी आहे तब्येत? या या ये.
ए, अजून दात आला नाही तुझा?
दाखव अवनी, अवनी दात दाखव, दाखव.
अरे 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 अरे.
हा रे, चल बस रंजितापासून घे उत्सव मूर्ती. ए, आणि सगळे आलेले आहेत. हजेरी द्या, हजेरी द्या, हजेरी, हजेरी, हजेरी. सबुरी, श्रद्धा, कल्याणी, सिम्बा, सिम्बा, आई, उत्सव मूर्ती, मावशी, अवनी बोल yes sir. Asmi yes sir. Pratha yes sir. Navlesh, Sunil, Pratik आणि शरद. काय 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 कोणी तो आज गुरुवार आहे म्हणून
नॉनव्हेज सोडलं प्रतीक वाण टाकले, बारा वाजायची वाट बघतोय.
बारा वाजून एक मिनिट झालं ना, बारा वाजून एक मिनिट झाला का तो सुरुवात करेल खायला.
मला आता सांगितलं की सोडून दिलं परमनंट.
त्याचा गुरुवार असा बारा वाजेपर्यंत. आणि केक आलेले आहेत. हा केक आपल्या फॅमिलीकडून, हा शशांककडून, शशांक आमचा मित्र शशांकने पाठवलाय.
कृष्णजा, शशांक,
काय नाव आहे दाखव, दाखव नाव दाखव, फिरव जरा.
कृष्णजा आणि शौनक.
कृष्णजा आणि शौनक कडून तुला गिफ्ट केक.
अच्छा,
हा नवलेश आणि सुनील कडून,
आणि शौनक. अच्छा, नवलेश आणि हा शशांक आणि
हा शशांक.
शशांक ओके.
दीप्ती आणि शशांक.
बाबू बाबू घे, बाबूला पप्पी घे, बाबूला पप्पी घे.
अरे तिघांची फेसिंग सेम कशी होऊन गेली? श्रद्धा ही अस्मीसारखी दिसायला लागला आपण.
ती कसं आहे ना, एकाच ह्याच्यामध्ये एकाच ह्याच्यात
हा बघ ना, फेसिंग पूर्ण चेंज झाली. अस्मी सेम झाले.
तिघांचे पण सेम सेम आहे. हे बघ आपला गुंड बघ काय तू.
ओ मेरा हॅपी बर्थडे, ओ मेरा happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Ranjita.
Bar bar
बार बार दिन ये आए, happy birthday to you Ranjita.
Hi.
A
Ranjita crazy foodie.
सब सब ए अग अग अग
Avani Avani, ए सिम्बाला, सिम्बाला,
ये तो कब से ये तो कब से
सावकाश पा.
आपला सिम्बा.
एवढा नाचला ग, त्याला एक्स्ट्रा.
या बघ बाबून खायला.
अय शाबास.
हिला पण दे, ही खाईल.
केकसाठी नाचला तो.
वा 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 वा, तेवढ्यासाठी नाचला तो.
वाट बघ, ती खाणारच नाही.
कल्याणी.
बस बस बस.
आ, बस बस बस, आता बट्ट वाटो खरा.
अरे नुसता नवलेश नाही, येणार आहे नवलेश. आता येणार आहे झाला तो. Happy birthday.
हो हो.
भागेश, तुझं गिफ्ट मी देतो आता, तुझा बुके मी देतो, बघून ठेव. ठीक आहे.
काय काय
फोटो नाही घेतलाय, भरवला पण फोटो नाही घेतला. इधर देखो, इधर देखो, भ- भरा तो.
भरावतो? ही कुठली भाषा रे, भरावतो?
आम्ही तू दे आधी. आम्ही लाईनीत ठेवले कोणाचे पहिले.
My dear mamma, happy happy birthday to you.
My dear mumma, happy birthday. Happy happy birthday to you.
I feel so lucky to have you as my mother. Happy birthday mamma.
Happy birthday.
बापरे.
बघ काय बनवलं हो मी.
आतमध्ये बघा. Oh, YouTube, Facebook, Instagram.
YouTube, Facebook, Insta,
You are the queen of.
queen of all apps, most kind, most beautiful, most strong, most confident.
Oh my God. Strong. Most confident. My God, मेरे बच्चे.
किती क्रिएटिव्ह.
मागे पण आहे. Happy birthday. Wow.
टाळ्या टाळ्या ओवीसाठी टाळ्या. मस्त ओवी. आता अवनीचा, अवनीचा. Love you mamma.
Love you mamma.
आई तुझ्या तिच्यापासून.
My dear mama, happy happy birthday to you. I feel so lucky to have you as my mother.
You as my mother.
I wish you a immense.
I wish you immense happy birthday mamma.
Oh my God.
You are so pretty pink woman.
Pink woman, you are so pretty. My God, I, I love you, mama. My God.
हा हा स्पेलिंग मध्ये गडबड आहे, पण हे भावना पोचल्या, भावना पोचल्या, भावना भावना पोचल्या. Very good, very good.
My God, माझा बछडा.
कोणाची सावली? मम्माची.
अरे अजून आहे. Oh my God. Happy birthday mamma.
हा.
आणि हे असं.
किती छान बनवलंय ओवीनी,
नो, ये छुपा दिया मैंने.
किती छान बनवलंय.
Yes, wow, happy.
Ovi very good, Avani very good. तू तू काय आणलंस? तुझ्याकडे काय?
उसने दिल से विश किया. From Ovi to Mama, from Ovi to Mama.
<laughs>
ये क्या One million?
मस्त.
One million डॉलरची पेंटिंग
वन मिलियन डॉलरची बिल.
ओ
देखो, नीचे दिख रहा है, पेंटिंग है.
हो, असं वन मिलियन डॉलरची पेंटिंग.
पप्पी दे पप्पी. चार वाजता घरी आली असेल. हे पण अजून एक आहे. हॅपी बर्थडे मम्मा.
हो, उशी बनवले.
किचन आहे, किचन किचन.
Birthday to you.
अरे सुनीलला पण घे ना पार्टनर.
सुनील आजा, फोटो निकाल.
कॅमेरामॅन फोकस करो.
कैमरा उभा भी निकालो.
आता जा, जा. तुमच्या दोघांनी मिळून आहे ना बुके, दोघांनी पण हात लावा.
हाँ दोनों अभी फिर मैं भी हाथ लगाता हूँ.
हा इथे बघ, इथे फोटो इथे.
कॅमेरामॅन फोकस करो, फोकस करो.
चलो next gift, next gift.
तिला दे ना बाईला दे.
Thank you. Oh my God,
Open करून बघितलं बरोबर.
चार चार आहे.
का आहे का आहे का आहे का आहे का आहे? साडी
साडी
साडी साडी
साडी
साडी
अभी सगळे हँडमेड आहे.
छान आहे, सुंदर आहे कलर.
खूप छान आहे.
गिफ्ट नंबर दोन. अजून एक साडी, ड्रेस ड्रेस.
हा ड्रेस आहे ना, साडी ये भी साडी आहे.
तीन साडी झाली. चला नेक्स्ट गिफ्ट. साडी.
नाही, ही पण साडीच आहे.
साडी.
ये भी साडी है. चलो thank you so much.
Thank you so much for this gift.
Thank you.
Paneer chilli, veg crispy, fries. Veg आहे, व्हेज आहे, सगळं व्हेज आहे, व्हेज आहे. हा ते नॉनव्हेज वाले वेगळे बसले. तू बस ना तिथे समोर. ठीक आहे. प्रतीक व्हेज आहे, प्रतीक व्हेज आहे. बारा वाजेपर्यंत व्हेज.
अच्छा.
आई पनीर पकोडा. हॅलो सोनू, शिंबा. काका कुठे आहेत? काका
गुरुवार
गुरुवारी आहे. काका नाही पण येतील ना दहा वाजेपर्यंत. हे अजून काय मागवा, माझ्या बायकोचा बर्थडे आहे. सब खुश, हॅपी सुनील, नवलेश ऑल गुड, ऑल हा paneer chilli, paneer chilli.
सब खुश, एक नंबर, ऑल गुड. आम्ही veg veg paneer काय कुंकू कुंकू नाव त्याचं, पनीर कुंकू, खूप काहीतरी नाव आहे.
हळदी कुंकू.
वेज में कुछ मिलेगा मेरे लिए? हाँ वेज क्रिस्पी मिलेगा. और कुछ है, और क्या है? अभी तो क्रिस्पी खा रहा था, फ्लावर पड़ा उसमें था क्रिस्पी के अंदर.
पनीर क्रिस्पी पनीर. ओ तं, तंदूर में क्या मिलेगा? तंदूर कबाब.
कौन सा कबाब? कौन सा ब्रिटानिया कबाब? वो क्या होता है?
नहीं नहीं, चिकन नहीं चाहिए, वेज चाहिए.
वेज में कौन सा बोल रहा था उसमें वेज के अंदर?
वेज में आएगा क्या ब्रिटानिया? नहीं, सॉरी.
अ, मेरे को ना पनीर क्रिस्पी चाहिए.
मावशी, ह्या ह्या दोघी तिघी आहेत. तशीच होती रंजिता लहानपणी की शांत होती?
शांत होती, फक्त डान्स वगैरे ह्याची आवड होती, छान छान गोष्टींची, खेळाची आवड होती, छान छान मेकअप करायची आणि तसंच बरोबर झालं मोठी झाल्यावर तीच आवड जोपासली.
ती आवड जोपासली असं. पण मी लहानपणी कमी बोलायची ना.
कमी बोलायची, जास्त एवढी बोलायची नाही. आम्हाला वाटलंही नव्हतं मोठी होऊन तू एवढं बोलशील युट्यूबवर.
हा ना?
सगळ्यांना आश्चर्य वाटतं काय काय जणांना.
हा ना?
मग लहानपणी नाही बोलायची एवढी.
शांत होती.
फ्रँकली फ्रँकली एवढी नाही बोलायची, ओळखीच्याच माणसांशी फक्त. आता किती लाखो माणसांशी बोलते, बरोबर ना?
आणि सगळ्यांना आपलंसं करतेस.
नवलेश, थायलंड मजा आली ना? खुश ना?
एकदम फुल फुल एन्जॉय केला.
व्हिडिओ दाखवायचे का सगळ्यांना चॅनल?
हा हा दाखवायचं, बघा तुम्ही व्हिडिओ, मस्त एन्जॉय केला आम्ही.
चलो घे प्रतीक, ये प्रतीक ये. हा.
Yes.
Cheers. आज माझ्या बायकोचा बर्थडे आहे. Cheers.
जे मेन कोर्स आलेला आहे, आता जेवून घ्यायला पाहिजे पटापट. काय?
हो.
हो, पनीर आहे, हा ना.
पोरांशिवाय मजा नाही ना.
येस, मुलांशिवाय मजा नाही. हा. चलो निकलते हैं.
हो.
निघायचं का?
निघायचं.
कसं वाटलं?
छान.
बरं वाटलं?
बर्थडे झाला मस्त.
आम्ही तर पोटभर खाल्लं. आम्ही डाएट मध्ये चिकन खाल्लं भरपूर.
तुमचं गिफ्ट तुम्ही नेक्स्ट थायलंडला पोहोचायच्या आधी तुमच्या घरी पोहोचून.
थायलंडला पोहोचायच्या आधी?
थायलंडला जाणार आहे ना?
दुबईला.
दुबईला जायच्या आधी.
दुबईला जायच्या आधी.
काय हवं का स्पेशल साडी?
प्लीज प्लीज, नो साडी. हा.
चालेल.
साडीचं लॉजिक तर नंतर सांग.
नाही नाही, हो, नक्कीच सांगेन तुला. काहीतरी असेल लॉजिक.
मला पण तेच वाटतं. अरे, मला स्वतःला नाही माहिती.
दुबईमध्ये साडी घालायला सांगितलं.
बरोबर, पाच दिवसाची ट्रिप आहे, पाच दिवस मी साडीच नेसते दुबईमध्ये. तुमचा पण पासपोर्ट काढलाय ना?
पासपोर्ट आहे माझ्याकडे.
आता जायचं एकदा.
हा, चालेल.
तुम्ही आणि कृतिका पण.
चालेल चालेल.
लवकरच.
नक्की नक्की. नाहीतरी माझे एक दोन तीन फ्रेंड्सना पण यायचं, त्यांनी पण सांगितलं ताईच्या बरोबर जायचं.
हो. ऍक्च्युली रंजिता ताईसोबत जायचं सांगितलंय त्यांनी.
जायचं.
सांगितलंय ना?
तर आम्ही म्हणालो की आमच्या प्लॅननुसार आपण डिसाईड करू.
मग सगळ्यांनी मिळून जाऊया एकत्रच. चल मावशी, निघायचं.
निघायचं, मस्त झाला बर्थडे.
Thank you, thank you. Vivaan, Sonu, जायचं बाळा.
Vivaan, birthday.
आई.
चल.
चला, आता निघायला पाहिजे मंडळी. आणि तुम्ही सगळ्यांनी मला इंस्टाग्रामवरती, व्हॉट्सअपवरती, फेसबुकवरती, वेगवेगळ्या अ, म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून मला भरपूर भरभरून असे विश पाठवलेले आहेत, भरपूर शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. त्यासाठी मनापासून धन्यवाद. क्रेझी फुडी रंजिताला तुम्ही भरभरून सगळ्यांनी खूप असं प्रेम दिला आणि तेवढंच प्रेम तुम्ही फ्लाय विथ रंजिताला देखील देताय. त्यासाठी खरंच मनापासून खूप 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 धन्यवाद. आणि क्रेझी फुडी रंजिताच्या थ्रू तर मला फॅमिली भरपूर भेटत आलेल्या आहेत, पण फ्लाय विथ रंजिताच्या थ्रू पण एक वेगळं नातं तयार होत आलेलं आहे सगळ्यांसोबत. म्हणजे आईचं, वडिलांचं, बहिणीचं, ताईचं, काकी, मावशी अशी वेगवेगळी मला नातं नाती भेटत आहेत. त्यासाठी खूप मनापासून खूप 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 thank you. बऱ्याच अ, अशा ताई येतात अ, आपल्या ट्रिपमध्ये, काही वयोवृद्ध येतात आपल्या ट्रिपमध्ये, जेव्हा ते सांगतात की नाही, आम्ही तुझ्या वडिलांसारखे आहोत, आईसारखे आहोत, तुम्हाला आई म्हणून हाक मार, तू आमची किती काळजी घेतेस, त्यावेळेस खूप छान फील होतं. म्हणजे माझी आई जरी नसली तरी माझी आई कुणाच्या तरी रूपात माझ्या समोर आलेली आहे असं मला त्यावेळेस त्या क्षणी खरंच फील होता. आणि thank you सर्वांना, thank you so much. तुमचे सगळ्यांचे प्रेम आणि आशीर्वाद कायम असेच राहू द्यात. Love you, love you all.
दे ना एक फ्लाइंग किस दे.
अंबरात नाही.
दे दे ना.
नाही येणार बोलते.
ए, झुकेगा नहीं करना.
कसं करते प्रथा? झुकेगा नहीं कसं करते? झुकेगा नहीं. अरे ये तुम्हारा गुंडा है, ये हमारा गुंडा है. दोनों दोन दोन गुंडा है.
दोनों गुंडा ने पूरा हॉटेल
पुरा हॉटेल दुकान. अरे बापरे, मम्माचा बर्थडे गाजवला.
तो काय म्हणणार, मॅडम आम्ही हॉटेलचा सगळा मेनू तुमच्या घरी आणून देतो.
आपण इथे नका हो तुम्ही. मम्माचा बर्थडे संस्मरणीय झाला आज.
पाच पांडवांचा स्पेशल.
हॅपी बर्थडे. खूप खूप मोठे व्हा, खूप खूप पुढे जा, खूप खूप मोठे जा.
तुझ्या हाईट बघू, हाईट हाईट.
अरे आमचा फोटो बघितला, जुना एक फोटो बघितला आम्ही, मी कृतिकाने ठेवला.
ऑलमोस्ट सेम आहे रे.
थोडीशी माझी जास्त जराशी, थोडीशी माझी
माझी जास्त आहे जराशी. काय खुश होऊन मला थोडीशी माझी जास्त.
ए, ही काय नाही, थोडस वरती असेल.
नो हिल्स आहे बघा, फ्लॅट आहे. हॅलो,
कॉम्पिटिशन
लगेच बोलता ना का तुमची हिल्स आहे.
अरे नाही, माझी फ्लॅट आहे माझी पण.
हा, तू उभी राह, तू उभी राहा, तू उभी राहा, उभी राहा.
तिला अशी घ्यायला लागेल मला हिच्या बरोबर अशी.
छोटा बच्चा.
अरे एक फूट, एक फूट.
चार फुटी आहे मी.
यांचं काय चाललंय इथे?
त्यांचं त्यांचं चाललंय, ही कन्व्हिन्स करते की तू घरी चल आणि तिचं उद्या कॉम्पिटिशन आहे.
ओबी. उद्या सुट्टी घेतेस का? बघ, माझ्याकडून तुला परमिशन आहे आज.
ना मामा, माझी मला याला घेऊन जायचं.
सिम्बाला घेऊन जायचं तुला? ओवी, एक रात्र एक्सचेंज करू, एक्सचेंज. प्रथा इथे देऊन टाक.
इथे ठेव त्यांच्याकडे प्रथाला.
त्याच्यापेक्षा अस्मी आणि प्रथाला एकत्र.
बापरे.
बाबा, मी आता मी तुला वाटते ना पहिल्यांदा बघितले असली एवढी गरम होती ती, बापरे. हा.
ही पण तशीच आहे.
ही पण तशीच आहे, एकदम डेंजर.
बाय बाय कर तिला, बाय कर बहिणीला तुझ्या.
अरे मैं इथे सुट्टीत मिळणारच आहे चार महिने से.
ovee ovi, पण तू तिला ताई बोलायला पाहिजेस. तिला पण ताई, ध्रुवीला ताई, मोठ्या आहेत त्या तुझ्यापेक्षा. बोल दीदी, बोल पहिली दीदी बोल, बोल ना अवनी दीदी बोल ना.
अवनी.
तुझ्यासारखं आहे ते नातं.
तू पण सहा महिने मोठी, ही सहा महिने लहान, ही सहा महिने मोठी, ही सहा महिने लहान, सेम सेम.
पण हाईट छोटी, हाईट छोटी.
हाईट.
पण हाईट छोटी.
माझ्यासोबत कोण येणार आहे? ओवी. चलो.
काका गेले बघ, शरद काका गेले बघ.
Bye bye.
Bye मम्माला बघा.
आम्ही घेऊन चाललो सिम्बाला. तू अं, प्रथाला ठेव एक रात्र.
अरे बापरे.
हा.
म्हणजे साई जयश्री वाले मीटिंग बसवतील उद्या.
हा शांत आहे ना? हा शांत आहे ना?
हा शांत.
रात्री झोपतो का?
लागली की
रात्री झोपतो का?
हा झोपतो, म्हणजे नॉर्मली उठतो.
मला सवय पाळणार व्हायची रोज.
हम्म. Ovi bye.
Bye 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 जा.
विवान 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 चल चल.
No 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 no.
नाही.
दादा जीव अडकला.
त्याचा दीदीकडे बघतोय तो, प्रथा दीदीकडे बघतोय.
तेच तर.
हे बघ.
रंजिता गेली वाटतं पुढे का?
हम्म.
ती कधीच गेली.
चलो बाय बाय बाय.
Bye bye bye.
चला, गणपती बाप्पा मोरया.
बर्थडेचा आजचा दुसरा दिवस आहे आणि विशाल आज आलेला आहे.
पन्नास वेळा आठवण काढली कालपासून.
का बरं?
अरे बाहेर होतो.
चल झुटे.
नाही झाला असता मध्यरात्री.
फोन तर केलेला आई, फोन केला विशालने.
नाही, प्रतीक मला बोलला काही विशाल येणार आहे हा. म्हणलं कधी? तो बघतो सांगतो अचानक कधी पण येईल. आम्ही तर रात्री किती वाजे एक वाजेपर्यंत वाट बघितली की नाही, म्हटलं कधी पण येऊ शकतो, याचा काही भरोसा नाही.
ठीक है, तू होता था बोईसर मध्ये, ये तेरा चेहरा बता रहा है की तू बोईसर में ही था.
हा पक्का काल बोईसरलाच होता पक्का. आम्ही रात्री बारा वाजून पाच मिनिटं दहा मिनिटं कल्याणी खिडकीतून किती बघत होतो आपण, हाता येईल आता येईल, काय पत्ता नाही.
माहिती असतं तुमचं साडे अकरा साडे अकराचं टायमिंग असतं त्या
रोज तर बारा वाजता येऊन लपून राहायचं.
रात्री आम्ही किती वेळ म्हणजे एक वाजेपर्यंत, जवळजवळ एक वाजेपर्यंत आता येईल प्रतीक सांगतो येणारच तो, येणारच तो.
जाऊ दे. सात तारखेला आला ना बस झाला आला.
नाही नाही काय फेब्रुवारी महिना संपायच्या आत आलेला आहे.
Diet conscious.
काय बोलतो काय?
डाएट
हो नाही, मी डाएट नाही, असं टाइमपास करतो.
वेट लॉस कडे उभा राहा जरा,
उभा राहा उभा राहा उभा राहा ना. आपले आपले प्रेक्षक सांगतील हे बघ, अरे काय स्लिम झालाय.
गेलाय मग.
हो स्लिम झालाय.
खाली गेले.
सही.
अरे नाही, काय नॉर्मलच तर आहे.
नाही नाही हे बघ एकदम स्लिम झालाय. तुम्ही कमेंट करून सांगा.
पूर्ण मध्ये गेलेला
हो हो. आणि ह्याची एक सवय आहे ना, कॅमेरा चालू असला कसला शांत बोलेल आणि कॅमेरा बंद झाला का डायलॉग सुरू होतील.
मग आम्ही तोंड बंद करतो, ह्याची बडबड चालू होते.
हा, मग आपण आपण बोलायचंच नाही मग.
आता ते काय तुम्हाला रोजची सवय ना.
अ. तर हा केक विशालने आणलाय आणि हा कारुलकर सरांनी पाठवलाय, Prashant Karulkar sir.
Happy birthday to you, happy birthday to you,
Happy birthday
Ranjita,
Happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल है मेरी ये आरज़ू.
Happy birthday happy birthday.
Happy birthday to you. असा एवढा स्लिम झालाय पण
नाही नाही, सगळं संपवायचंय.
केक का बदला केक. खा खा.
केक कट झाला ना, आता गिफ्ट कुठे आहे?
गिफ्ट दे.
कोण काय बोलतंय काय लक्षात नाही.
लक्ष द्यायचं नाही.
किती वर्षापासूनचे गिफ्ट बाकी आहेत?
हा
एक दोन तीन सहा सात वर्ष झाले असेल गिफ्ट बाकी आहे माझं.
येते येते.
हा?
मागे येते.
एकदाच काय ते देऊन टाकू.
नाही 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 नाही. दरवेळेस असं होतं की एकाच द्यायचं असतं, मागच्या वर्षाचं पेंडिंगच ठेवतो आणि गेल्या तीन चार वर्षात मला आठवतच नाही काय गिफ्ट दिलं मला.
अच्छा.
हा.
आता फक्त चालू आहे चालू आहे म्हणून फक्त हा असा डायलॉग मारतोय, नाही तर एवढ्याला एवढं तुला ऐकवलं असतं ना यांनी.
अच्छा नको करू. ऐका ऐका, ऍक्च्युली हा जो कॅमेरा चालू आहे ना त्याच्यामध्ये अच्छा येते येते असं होता, जसा कॅमेरा बंद होईल ना तर टक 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 चालू करेल. आणि फायनल टच झालेला आहे. विशालला विशालने येऊन बर्थडेला फायनल टच दिलेला आहे, जो काल पेंडिंग होता कालचा, बरोबर ना? Thank you sir, तुम्ही तुमच्या बहुमूल्य वेळेतून वेळ काढून आलात आणि मला मला आमच्या सगळ्यांवरती शुभेच्छांचा वर्षाव केलात. हं?
उचक्या लागल्या त्या.
आणि तरी पण तुमचं गिफ्ट पेंडिंगच आहे. ठीक आहे, दरवर्षाप्रमाणे.
वर्षानुवर्ष.
ते वर्षानुवर्ष राहील, काय काळजी करू नको, काय ते एकदाच बघू आपण. चला आम्ही येतो, बाय.
ओके, चला मंडळी, thank you so much.
चला, बाय बाय.
तुम्ही सगळ्यांनी एवढे भरभरून आशीर्वाद आणि प्रेम दिले त्यासाठी. पुन्हा भेटूया एका छानशा व्हिडिओ. बाय.